संत एकनाथ महाराज, एक महान संत आणि समाजसुधारक. संत एकनाथ महाराज हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे आणि आदराने स्मरले जाणारे संत होते. महाराष्ट्रातील पैठण येथे जन्मलेले एकनाथ महाराज हे केवळ एक महान कवी नव्हते, तर ते एक तत्वज्ञ आणि दूरदृष्टीचे समाजसुधारकही होते. त्यांच्या लेखणीतून अनेक अभंग, भारुडे आणि गवळणींची निर्मिती झाली, ज्यांनी महाराष्ट्राच्या भक्ती आणि सांस्कृतिक परंपरेला एक नवी दिशा दिली. त्यांचे कार्य आजही अनेकांना प्रेरणा देत आहे. संत एकनाथांच्या काही प्रसिद्ध कथा. संत एकनाथ महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक कथा प्रचलित आहेत, ज्या त्यांच्या आध्यात्मिक खोली आणि लोककल्याणाच्या वृत्तीचे दर्शन घडवतात. नंदीला गवत खाऊ घातले. एकदा संत एकनाथ महाराज एका दगडाच्या नंदीला गवत खाऊ घालत होते. हे पाहून लोक त्यांची चेष्टा करू लागले. त्यावेळी एकनाथ महाराजांनी लोकांना समजावून सांगितले की देव सर्वत्र आहे, तो दगडातही वास करतो. यातून त्यांची सर्वव्यापी ईश्वरावर असलेली श्रद्धा आणि भक्तिभाव दिसून येतो. चोवीस तास हरिनाम. संत एकनाथ महाराजांनी चोवीस तास हरिनाम करण्याचा संकल्प केला होता. ते लोकांना एकत्र आणून सतत भजन कीर्तन करत असत. यातून त्यांनी समाजाला एकत्र आणून भक्ती मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या या कार्यामुळे समाजात धार्मिक एकात्मता आणि शांतता वाढीस लागली.